नमस्कार मित्रांनो, मी निखिल स्वागत करतो आपल्या हक्काचे युट्यूब चॅनल shubh real estate वर. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी आलोय खूप कमी बजेटमध्ये एक वन बी एच के फ्लॅट घेऊन, जो की जी प्लस सेवनची बिल्डिंग असणार आहे. ओसी दोन महिन्यामध्ये रिसिव्ह होणार आहे. जवळजवळ नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये याची ओसी वगैरे रिसिव्ह होणार आहे. तसंच या बिल्डिंगमध्ये तुम्हाला अम्युनिटीज सुद्धा मिळणार आहेत, रूफटॉप अम्युनिटीज. आणि जी याची लॉबी असणार आहे ती खूप चांगली अशी लॉबी यांनी बनवलेली आहे. फ्लॅट पण एकदम चांगला आहे, मोठ्या बाल्कनी सोबत असणार आहे आणि स्टेशनपासून फक्त दहा मिनिटाच्या अंतरावर हा तुमचा फ्लॅट असणार आहे. तर चला एकदा लॉबी वगैरे आपण एकदा बघून घेऊया. हा बघू शकता तुम्ही, इथे पार्किंगचा एरिया दिलेला आहे आणि चांगलीशी इथे आपल्याला लॉबी दिसत आहे. वरती पण तुम्ही बघू शकता, हे बघा. आणि आपण आता लॉबीमध्ये एंटर करतो. समोर आपला स्टेअरकेस दिसते आणि इथे पण लॉबीचं सध्या काम चालू आहे. त्याच्या अगोदर आपण लिफ्टचा एरिया बघून घेऊया. लिफ्टचं पण बघू शकता तुम्ही समोर की इथं बघा काम चालू आहे लिफ्टचा पण. ब्रँडेड क्वालिटीची आपल्याला इथे लिफ्ट बघायला मिळणार आहे. वरती फॉल सिलिंग केलेलं आहे. समोर बघू शकता तुम्ही स्टेअरकेस आपला एक मोठ्याचाच आपला स्टेअरकेस येणार आहे. आणि बाजूला आपण बघू शकता इथे मीटर. हा असणार आहे फ्लॅटच्या बाहेरचा पॅसेज एरिया. याच्यामध्ये हा एक फ्लॅट आपल्याकडे सेलसाठी आहे. हा एक सेकंड नंबर. हा जो तीन नंबरचा फ्लॅट आहे तो ॲक्च्युली सोल्ड आउट आहे. तर चला फ्लॅटमध्ये एंट्री करूया. ह्या फ्लॅटचा ॲक्च्युली एरिया असणार आहे सहाशे पंचावन्नचा. त्याच्यामध्ये आपल्याला लिव्हिंग रूम जो भेटणार आहे जवळजवळ दहा बाय अकराच्या साईजमध्ये. ह्या बघा इथे सॅम्पल फ्लॅट वगैरे लिहिलेलं आहे. डोरची क्वालिटी पण खूप चांगली आहे. तसेच बघा तुम्ही बघू शकता की इथे युरोपाचे तुम्हाला लॉक्स वगैरे दिसणार आहेत आणि इथं I hole वगैरे तुम्हाला दिलेले आहे. तसेच जर समोर बघता तर तुम्हाला मोठीशी अशी फ्रेंच विंडो बघायला मिळते आणि त्याच्यासोबत तुम्हाला एक मोठी बाल्कनी सुद्धा मिळतो. मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, जवळजवळ एक अडीच फुटाची तुम्हाला बाल्कनी इथे मिळते आणि सोबतच तुम्हाला इथे बघा ग्रिल पण करून मिळतोय, हाफ ग्रिल. ही जी फ्रेंच विंडो आहे ती भरपूर मोठी आहे. सोबतच तुम्हाला मॉस्किटो नेट वगैरे इथे दिलेला आहे. टीव्ही युनिटसाठी तुम्हाला बघा ह्या वॉलवर ऑप्शन दिलेला आहे. तर इथं जर तुमचा टीव्ही युनिट जर तुम्ही सेट करता तर तुम्ही इथे तुमचा सोफा काऊल वगैरे ॲडजस्ट करू शकता. आणि जर डायनिंग टेबलचा जर स्पेस झाला तर तुम्ही इथे वगैरे छोटासा ॲडजस्ट करू शकता, जेणेकरून तुमची दोन ते तीन लोक इथे आरामात डायनिंगसाठी बसू शकतात. त्याच्यानंतर आपण जातो किचनमध्ये. किचनचा जर एरिया बघितला तर जवळजवळ दहा बाय सहाचा भरपूर मोठा असा किचनचा एरिया दिलेला आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला ग्रेनाइट टॉपमध्ये बघा क्वालिटी तुम्ही बघू शकता, एकदम चांगल्या क्वालिटीचा तुम्हाला इथे ग्रेनाइट टॉप दिलेला आहे. आणि सोबतच तुम्हाला चार कंपार्टमेंट दिलेले आहेत आणि वर जागा आहे एकदम स्पेशियस, ज्याच्यामध्ये तुम्ही मॉड्युलर किचन वगैरे बनवू शकता. सिंकचं जर बोलायचं झालं तर बघा तुम्ही रेक्टँगल शेपमध्ये तुम्हाला एक मोठ्या साईजचा इथे सिंक मिळत आहे. ॲक्वागार्डसाठी तुम्हाला इथं पॉईंट दिलेला आहे. सोबतच बघा तुम्ही मोठी तुम्हाला एक विंडो दिलेली आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला एक्झॉस्ट फॅनचा ऑप्शन तिथे दिलेला आहे. समोर जर बाल्कनी बघता तर ही बघू शकता एक मोठी अशी बाल्कनी आहे, जिथे तुम्ही तुमचा हे बघा तुम्हाला वॉशिंग मशीनसाठी तुम्हाला अलॉटेड इथे जागा दिलेली आहे. इथे तसे पॉईंट्स पण काढलेले आहेत. हा आहे तुमचा मेन रोड, तुम्ही बघू शकता.
तर हा होता किचनचा एरिया, ज्याच्यामध्ये तुम्हाला जर आपण बघितला तर तुम्हाला टाईल्स अप टू बीम लेवल्सपर्यंत तुम्हाला इथं टाईल्स वगैरे बघायला मिळते आणि टाईल्सची क्वालिटी पण एकदम छान दिलेली आहे. मिक्सरसाठी वगैरे तुमचं इथे पॉईंट दिलेला आहे. गॅससाठी इथे बघा कनेक्शन तुम्हाला दिलेले आहे. इन फ्युचर इथे तुम्हाला गॅस पाईपलाईन वगैरे मिळेल. तसेच यासोबत तुम्हाला लाईट आणि फॅन सुद्धा इन्स्टॉल करून मिळतील. जवळजवळ एक दोन महिन्यामध्ये म्हणजे नोव्हेंबरपर्यंत याची ओसी वगैरे तुम्हाला मिळून जाईल. तर बाजूला आपण जर जातो, इथे मिळतो तुमचा कॉमन टॉयलेट बाथरूम, जो की याच्यामध्ये तुम्हाला सिंगलच मिळतोय. हा बघा, याची साईज सा जवळजवळ सव्वा सहा बाय चारची तुम्हाला इथं साईज मिळणार आहे कॉमन टॉयलेट बाथरूमची. अँटीस्किड टाईल मिळणार आहे. बीम लेवलपर्यंत तुम्हाला इथं टाईल्स दिलेले आहे. व्हेंटिलेशनसाठी एक मोठी अशी विंडो दिलेली आहे. डब्ल्यू सी इथे असणार आहे आणि शावर एरिया तुमचा तिथे दिलेला आहे. गिझरचे पॉईंट सुद्धा हे बघा तिथे दिलेले आहेत. टाईल्सचं कॉम्बिनेशन हा पण एकदम चांगला आहे आणि डोअरची क्वालिटी पण एकदम चांगली आहे. आतमध्ये तुमचा वॉश बेसिन वगैरे इथे बसवण्यात येईल. तर हा अशा प्रकारे तुमचा एक कॉमन टॉयलेट बाथरूम होता. त्याच्यानंतर पुढे जातोय तो तुमचा मिळतोय master bedroom. तर हा बघा मास्टर बेडरूमचा एरिया. डोअरची quality same as it is दिलेली आहे. जिथे तुम्हाला मेन डोअरची दिली होती क्वालिटी तशी तुम्हाला इथेही दिलेली आहे. आणि जर मास्टर बेडरूमची साईज बघता तर जवळजवळ दहा बाय नऊच्या साईजमध्ये तुम्हाला मास्टर बेडरूम मिळतोय. डिसेंट साईज आहे, इनफ साईज आहे. समोर तुम्हाला बघा वॉल टू वॉल अशी फ्रेंच विंडो पण मिळते आणि सोबतच तुम्हाला एक मोठी बाल्कनी सुद्धा मिळते. हे बघा मोठी बाल्कनी, जवळजवळ अडीच फुटाची तुम्हाला बाल्कनी आहे आणि इथे पण तुम्हाला ग्रिल वगैरे केलेलं आहे, हाफ ग्रिल आणि मॉस्किटो नेट वगैरे सुद्धा तुम्हाला इथे इन्स्टॉल करून मिळतोय. ही बघा या साईडने पण तुम्ही बघू शकता तुमचा मास्टर बेडरूमचा एरिया. तर हा होता आपला एक मास्टर बेडरूम जो कमी बजेटमध्ये येतोय, जी प्लस सातच्या बिल्डिंगमध्ये सिडको ट्रायपार्टी प्लॉट असणार आहे. तर ह्या फ्लॅटच्या नियर बाय एरियामध्ये तुम्हाला स्टेशन दहा मिनिटाच्या डिस्टन्सवर जातोय. तुमचा जो बेलापूर उरण हायवे आहे तो तुमचा एक हार्डली पाच मिनिटं ड्राईव्ह डिस्टन्समध्ये असणार आहे. तसेच दिबा पाटील नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट असला आहे तो तुमच्या बिल्डिंग पासून एक दहा मिनिटाच्या डिस्टन्सवर असणार आहे. तसेच अटल सेतू जो नवी मुंबईमधून कनेक्ट करतो मुंबईमध्ये तो तुमच्या बिल्डिंग पासून दहा मिनिटाच्या डिस्टन्सवर असणार आहे. आणि जर तुमचे काही डेली इसेन्शियल नीड असतील, म्हणजे ज्याच्यामध्ये तुमची ग्रोसरी आली किंवा व्हेजिटेबल किंवा मेडिकल शॉप वगैरे आले, स्कूल वगैरे, ते तुमच्या एकदम नियर बाय म्हणजे हंड्रेड मीटरच्या रेडियसमध्ये असणार आहेत. तर ह्या फ्लॅटचा एरिया होता सहाशे पंचावन्नचा, ज्याच्यासोबत तुम्हाला लाईट फॅन वगैरे इन्स्टॉल करून मिळणार आहे, बिल्डर स्वतः ते देणार आहे. तर हा तुम्हाला चांगला असा मोठ्या बाल्कनीवाला जर फ्लॅट घ्यायचा असेल तर या फ्लॅटची किंमत आहे फक्त पंचेचाळीस लाख ऑल इन्क्लुझिव्ह. आणि जर थोडा बहुत त्याच्यामध्ये निगोशिएशन पण होईल. तर तुम्हाला फ्लॅट आवडला असेल तर तुम्ही नक्की व्हिजिटला या, त्याच्यामध्ये आपण बसून काहीतरी कमी जास्त पण करण्याचा प्रयत्न करू. एकदम चांगला प्रोजेक्ट आहे आणि सिडको ट्रायपार्टी प्लॉट आहे. तर हा फ्लॅट आवडला असेल तर नक्की दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून व्हिजिटला येऊ शकता. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.